अ, मी महानगरपालिकेमध्ये आले होते. अ, म्हणजे आमच्या शाळेमध्ये अ, दर महिन्याला पंचवीस ते सव्वीस तारखेला महानगरपालिकेचा पेपर असतो. त्यामध्ये दोन अ, प प्रथम व द्वितीय क्रमांक निवडतात, पण ह्यावेळेस टॉप टेन निवडले आहेत. त्यामध्ये माझा द्वितीय क्रमांक आहे. मी महानगरपालिकेला भेट दिले. अ, महानगरपालिकेमध्ये काय काय काम असतं, कोणते किती एम्प्लॉय असतात, हे सर्व काही मला इथे येऊन समजले आहे. व आयुक्त मॅडमनी, अ, मीना मीना मॅडम यांनी आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केलं आहे मार्गदर्शन केलेलं आहे. व मला इथं अ, पाणी पुरवठा असो किंवा वीज असो, इतर कित्येक गोष्टी त्यांनी मला इतकं सखोल माहिती असं फ्रेंडसारखं दिलेलं आहे. म्हणून मला खूप छान वाटत आहे महानगरपालिकेतून आले.
अ, लातूर शहर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामार्फत अ, आम्ही एक अ, चाचणी घेतली होती. त्या चाचणीतून जे टॉप टेन विद्यार्थी आहेत अ, त्यांच्यासाठी आम्ही अ, एक भेट आयुक्तांसोबत असा एक प्रशासनाचा अ, अंदाज यावा, म्हणजे मुलं प्रशासन कसं चालतं, प्रशासन म्हणजे काय नक्की, प्रशासनात अ, नक्की कुठले पार्ट असतात, अ, ह्याचा अ, मुलांना अंदाज यावा, ह्या मुलांना कळावं, ह्याच्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला होता एक भेट आयुक्तांसोबत. अ, त्यामध्ये आम्ही मुलांना बोलवलं होतं. अ, मग त्याच्यानंतर आम्ही अ, महानगरपालिका कशी चालते, अ, म्हणजे महानगरपालिकेचे कुठले कुठले विभाग आहेत, अ, ते कुठ विभाग अ, कुठली कुठली कामं करतात, अ, ह्याची माहिती आम्ही मुलांना दिली. अ, त्याची माहिती आमचे अ, साठे सर अ, त्यांनी मुलांना दिली आणि मग मुलांनी अ, त्या अ, विभागामार्फत ज- काम चाल कसं करतं समजून घेतलं. प्लस त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आयुक्त मॅडमना विचारले आणि आयुक्त मॅडमनी स्वतः त्याच्या प्रश्नांच्या उत्तराचे अ, निराकरण केलं. तसंच अ, आयुक्त मॅडमनी अ, मुलांना काय काय अ, म्हणजे अ, तुम्ही सजग नागरिक व्हा व्हावं ह्याच्यासाठी काय काय पाहिजे, अ, ह्याच्यासाठी मुलांना दोन चार गोष्टी सांगितल्यात. अ, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे प्लास्टिकचा यूज करू नका, सिंगल यूज प्लास्टिक वापरू नका, तसंच पाण्याचा उपयोग करू नका, अ, झाडे लावा, अशा अ, तीन चार गोष्टी अ, मॅडमनी मुलांना सांगितल्या. ह्या सगळ्या अ, उपक्रमाचा हाच एकच उद्देश होता अ, की भविष्यात ही गुणवंत मुलं आहेत सगळी, ही गुणवंत मुलं भविष्यात एक सजग नागरिक व्हावीत ह्याच्यासाठी आणि अ, आयुक्त मॅडम नक्की कशा काम करतात अ, हे मुलांना समजावं ह्याच्यासाठी राबवला गेला होता.
आज आज आम्ही महानगरपालिकेमध्ये आलो होतो आणि इथे कार्यक्रम होता की एक भेट आयुक्तांसोबत, या या संदर्भात आम्ही इथे आलो होतो आणि मॅडमने आम्हाला महानगरपालिकेमध्ये कसे काम करतात व किती विभाग असतात, का कसे कशा पद्धतीने एकजूट होऊन काम करतात अशा अशा संदर्भात माहिती दिली व आणखीन आणखीन आम्हाला मित्रमैत्रिणी जसे असतात तसे बोलल्या आणि अनेक अनेक विभागाची माहिती दिली व आम्हाला अनेक उपक्रम राबवायला सांगितले व आम्हाला एक प्रयोगसुद्धा दिला प्रयोगसुद्धा दिला म्हणून मी मॅडमचे खूप खूप आभार मानते.
मॅ मॅडमने आम्हाला असं सांगितलं की प्लॅस्टिक प्लास्टिक इतरांनाही वापरू देऊ नका आणि तुम्ही स्वतःही वापरू नका आणि ज्या गोष्टी रियूज होतात त्यांचा पुन्हा पुन्हा वापर होतो अशा गोष्टी प पूर्णपणे वापरा व आरोग्याची आरोग्याची माहिती दिली, स्वच्छता राखा अस असेही स असेही संदेश दिले व आम्ही त्यांच्यासमोर काही प्रश्न मांडले व मॅडमने आमच्या आम्हाला स सखोल असे मार्गदर्शन केले व व आम्ही व आम्ही त्यांच्या स त्यांच्यासमोर क त्यांच्यासमोर एक एक अनोळखी माणूस नाही नव्हे तर एक स एक मित्र म्हणून समोर गेलो. धन्यवाद.